अगदी पहिल्याच दिवशी अमरावतीकरांचा विमानसेवेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. पहिल्याच दिवशी विमान हाऊसफुल झालंय. तर अमरावतीतून पहिल्या विमानात जाणाऱ्या प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर याच सगळ्या प्रवाशांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात नेमक्या या प्रवाशांच्या भावना काय आहेत.
सर्वप्रथम म्हटलं जाईल तर आज amravati airportचं बाहेरनंच लुक बघता आम्हाला खूप आनंद झाला, कारण की याची प्रत्येक दिवसाची एक एक वीट आम्ही पाहत होतो. आम्ही असं म्हणू, कारण की मी आणि माझा मित्र सतत या एअरपोर्टसाठी यायचो, आम्ही पाहायचो काम कसं चालू आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मी असं म्हणेल की अमरावतीच्या जनतेसाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकालच्या या धावपळीच्या जगामध्ये लोकांना पैशापेक्षा वेळेचं फार महत्त्व आहे आणि कुठे ना कुठे या गोष्टीमुळे अमरावतीकरांचा जो वेळ वाचणार आहे, या वेळामुळे नक्कीच आपण आपल्या वेळाचा सदुपयोग करू शकू आणि आपल्या इकॉनॉमीला एक वेगळ्या प्रकारचा वळण आणि वेगळ्या प्रकारचा विकास याच्यामुळे बघायला मिळेल. आणि या पहिल्या फ्लाईटचा जो आम्हाला प्रवास करण्याची जी संधी आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप उत्सुक आहोत. कसं पुढे होत आहे ते बघायला आम्ही फार उत्सुक आहोत.